मी तुम्हाला मोपलवार आणि आता समृद्धी महामार्ग जो समृद्धी महाप्रवाह झाला ह्याची कशी जबाबदारी आहे आणि याला एकटे देवेंद्र फडणवीस कसे जबाबदार आहेत हे मी याच्यामध्ये पूर्णपणे तुम्हाला विस्तृत दिले आहे आणि तुम्हाला एक पी डी एफ दिली काय त्या पी डी एफमध्ये मी जे कागदपत्र दिले आहेत चोवीस ऑगस्ट दोन हजार सतरा मोपलवार यांच्या चौकशीसाठी देवेंद्र फडणवीस तत्कालीन मुख्यमंत्री आणि मी तत्कालीन भाजपचा आमदार, मी देवेंद्र फडणवीसांनी नेमलेल्या चौकशी समितीवर पूर्णपणे अविश्वास दाखवला होता. काय टाइम्स ऑफ इंडियामध्ये ती फार मोठी बातमी होती, Mister Gote disbelieve in C M असं म्हणून. आता हे जे पत्र हे जे काय दोन्ही बातम्या आहेत. जॉनी जोसेफ हे राज्याचे माजी इकडे मा राज्याचे माजी गृहसचिव होते आणि जॉनी जोसेफ आणि मोपलवार यांनी एकत्र काम केलं. म्हणून मी की जॉनी जोसेफ शिवाय दुसरे प्रामाणिक अधिकारी घ्या आणि त्याला चौकशी करायला लावा. काय जॉनी जोसेफवर माझा विश्वास नाही आणि ते खरं ठरलं. जॉनी जोसेफने जो काय अहवाल दिला तो अहवाल नरोवा कुंजरोवा असा होता.
पंच्याण्णव साली मोपलवार स्टॅम्प सुप्रिटेंडेंट होते. मी त्यांच्या विरुद्ध तक्रार केली होती की ते त्यांच्या काउंटरवरून बोगस स्टॅम्प विकतात. त्यावेळेला मुख्यमंत्री होते मनोहर जोशी आणि रेव्हेन्यू मिनिस्टर होते सुधीर जोशी. तर त्यांनी सभागृहामध्ये सांगितलं की अनिल गोटेंची तक्रार बरोबर आहे. आणि मग कुलाबा पोलीस स्टेशनला हा गुन्हा दाखल झाला होता. पण मोपलवारचं ती केस अजूनही निकाली निघालेली नाही. माझं पक्क वाक्य वाक्य लक्षात घ्या. पैशापुढे सरकार कसं झुकतं आणि न्यायालय कसे निकाल मिळतात याचं एक उत्कृष्ट उदाहरण. आता माझ्या ह्याच्यामध्ये पुराव्यादाखल मी जे एक ॲफिडेविट दिलेलं आहे, हे ॲफिडेविट आहे मिसेस मनीषा मोपलवार यांचं. त्यांनी स्वच्छ शब्दामध्ये म्हटलेलं आहे की हा बदमाश आहे, क्रिमिनल आहे, आठशे कोटी रुपये त्यांनी हडप केलेले आहेत, हे त्यांनी प्रतिज्ञापत्रावर लिहून दिलेले आहे. आणि हे त्यांनी प्रतिज्ञापत्र तयार करून मी राहतो राहत होतो त्या अँबॅसेडरमध्ये मला आणून दिलं. गोडे साहेब, तुम्हाला याचा काय उपयोग होईल? काय आता दुसरं प्रतिज्ञापत्र आहे ते सतीश मांगलेचं आहे. काय त्यामध्ये मोपलवारची मोडस ऑपरेंडी काय होती आणि कशा पद्धतीने तो भ्रष्टाचार करत होता याचं डिटेल दिलेलं आहे.
आता मुद्दा असा आहे की मी काय असं करून गप्प बसलो नाही, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना भेटलो. मी त्यांच्याकडे सगळे कागदपत्र दिली, त्यांच्या कार्यालयाचं मला पत्र आलं, त्यांचं पत्र, त्याच्याबरोबर ब्रीफ ब्रीफ हिस्ट्री, थोडक्यामध्ये मोपलवार काय चीज आहे हे कळवलं. आता खरी गोष्ट काय झाली, Minister of Personnel and Public Grievances मंत्री आहे, त्याचं नाव आहे जितेंद्र प्रसाद. पंधरा वर्षापासून ते मी त्यांना भेटलो, त्यांना माहिती दिली. त्यांनी ताबडतोब त्यांचे जे चीफ सेक्रेटरी आहे त्यांना सांगितलं की please look into the matter, it's very serious. म्हणजे आता एका वेळी लक्षात घ्या, पंतप्रधान कार्यालय आणि पर्सनल डिपार्टमेंट यांनी महाराष्ट्राच्या मुख्य सचिवांना आत्तापर्यंत एक डझनपेक्षा जास्त पत्र लिहिली आणि त्यांनी सांगितलं की अनिल गोटेंनी केलेल्या तक्रारीचा तुम्ही काय केलं आहे, तुम्ही आम्हाला अहवाल पाठवत नाही. त्या रिमाइंडरवर रिमाइंडर पाठवून थकून गेले. पण आपल्या मुख्यमंत्र्यांची कमाल अशी की त्यांनी मुख्य सचिवांना त्याचं उत्तर देऊ दिलं नाही. काय मुख्यमंत्र्यांकडे मी तक्रार केली होती. हे मला आलेलं मुख्यमंत्री कार्यालयाचं पत्र. मी पोलीस महानिरीक्षकांकडे तक्रार केली, हे त्यांचं आलेलं पत्र. अजून एक लोकसभेची कमिटी असते, त्याला Lok Sabha Committee on Petition Branch, म्हणजे आपल्याला जर फार गंभीर तक्रार करायची असेल आणि कोणी मंत्री लक्ष देत नसेल काय, तर तुम्ही त्यांच्याकडे पिटिशन करू शकता. पण त्यांच्याकडे मी पिटिशन केलं, त्यांनी पत्र पाठवलं चीफ सेक्रेटरीला, अजिबात चीफ सेक्रेटरीने दखल घेतली नाही.
समृद्धी महामार्गामध्ये मुख्यमंत्र्यांचे बंधू हे स्वतः जमिनीच्या व्यवहारात आहेत अशी मी तक्रार केली, त्याची दखल घेतलेली आहे. मी दोन हजार सतरापासून आजपर्यंत सातत्याने त्यांच्या मागे आहे. तत्कालीन महसूल सचिव मनुकुमार श्रीवास्तव, नितीन करीर आणि मुख्य सचिव अजय मेहता यांच्यापर्यंत मी स्वतंत्र हे केलेलं आहे. आता राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी स्वतःच मोपलवारांना संरक्षण दिलं. आज मी अत्यंत जबाबदारी वाक्य वापरतो आणि स्टेटमेंट करतो की बंद समृद्धी महामार्गाच्या नुकसानाला जे काय दहा पंधरा हजार कोटी रुपये नुकसान झालं असेल याला देवेंद्र गंगाधर फडणवीस ही एकच व्यक्ती जबाबदार आहे. त्यानंतरच्या सरकारने महाआघाडीमध्ये त्यावेळेला मी तक्रारी केल्या, पण मोपलवारांचे पैसे आणि पैशाच्या मागे पळणारे राजकारणी यांनी माझ्या प्रामाणिकपणाचा पराभव केला हे कबूल करायला मला काही संकोच वाटत नाही. हे महाआघाडीचं सरकार होतं ते काय वेगळं होतं असं काही नाही. त्यांनी मोपलवाला दोन वेळा मुदतवाढ दिलेली आहे. काय आणि आता हे जे सांगतात आम्ही भ्रष्टाचाराची लय करणार नाही, असं करणार नाही, कशा जोरात सांगता तुम्ही? काय मी आज एक प्रकरण आणलं. मी पुढच्या सोमवारी बोगस शिक्षण भरतीमध्ये बारा हजार कोटी रुपये कसे खाऊन गेले आणि मी काय काय त्याच्यामध्ये केलं हे मी पुढच्या सोमवारी तुम्हाला डिटेल देणार आहे.